तीन, बोला. अरे अरे.
तर नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सकाळी उठल्याच्या नंतर समर्थांचं दर्शन वगैरे घेतला. दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर मम्मी आणि पप्पा बघतोय तर गुढी उभारायची तयारी चालू होती. तेवढ्यात पप्पांनी आपल्या गुढीला गडू आणि साडी व्यवस्थित टाईट बांधून घेतली आणि फुलांची मालसुद्धा लावून घेतली. मग मी पण थोडासा हातभार लावला आणि मग नंतर हर हर महादेव बोलत गुढी आम्ही उभी केली. गुढी उभारल्यानंतर वेळ आली पूजनाची. तेवढ्यात मम्मीने आरतीचा ताट आणला, पूजा वगैरे केली. आम्ही सर्वांनीसुद्धा दर्शन घेतला. दर्शन घेतला आणि मात्र साखरेची माळ म्हटलं म्हणजे गुढीपाडव्यालाच खातो आणि ती खाऊन घेतली. तेवढ्यात मग नाश्त्याची वेळ, मस्तपैकी पुरणपोळी आणि दूध खाऊन झाल्यानंतर लगेचच जेवणाचा ताट भरलेला पाहून मस्तपैकी TV बघत हा सुद्धा दिवस लोटून दिला. चलो.